नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला कला आणि अद्वैत यांचे खूप छान असे रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळणार आहेत. कला आणि अद्वैत एका रूममध्ये आलेले आहेत. फायनली कलाचा आदर्श सून म्हणून स्वीकार केला गेलेला आहे. कलाची झोपण्याची तयारी सुरू असते. अद्वैत तिथे येतो आणि कलाला म्हणतो, खरे तू वरती झोप. त्यावरती कला त्याला म्हणते की तुझ्या शेजारी. अद्वैत म्हणतो, मला वेड लागले का? त्यावरती कला जवळ येते आणि त्याला म्हणते की चांदेकर. चांदेकर तिला म्हणतो की अगं म्हणजे तू वरती झोप, मी खाली झोपतो. त्यावरती कला म्हणते माझा मोबाईल असं म्हणून त्याच्याजवळ येते आणि त्याच्या डोक्याला हात लावून पाहते. चांदेकर, तुला ताप वगैरे तर नाही आलाय ना? एरवी बेडसाठी तू भांडणारा कोणतीही गोष्ट देईल परंतु बेड नाही देणार आणि आज चक्क तू तुझा बेड मला ऑफर करतो आहे. मी इथून जाण्याच्या अगोदर जो चांदेकर होता तोच हा चांदेकर आहे का? असं ती त्याला जवळ येऊन आश्चर्याने म्हणते. त्यावरती चांदेकर म्हणतो, अगं असं काय करतेस, मी तुला प्रेमाने म्हणतोय झोप बेडवरती. हा बेड, ही रूम सगळं काही आपलंच आहे ना, आता तुझं माझं काही नसणार आहे आपल्यामध्ये, असं तो म्हणतो. त्यावरती कला म्हणते, आता झोप म्हणशील आणि पुन्हा बोलून दाखवशील की मी तुझ्यासाठी एवढं केलं. त्यावरती अद्वैत तिला म्हणतो, अगं नाही म्हणणार, झोप, उगं गोष्टी एक्झॅग्रेट करू नकोस तू. त्यानंतर चांदेकर हा झोपलेला असतो. कला म्हणते, ही अस्ताव्यस्त चादर मला आवडत नाही, मला नीटनेटकं व्यवस्थित आणि टापटीप लागतं, तुला माहिती आहे ना? त्यावरती तो म्हणतो, हो अगं थांब मी करतो. तो तिचा बेड चादर व्यवस्थित करून देतो आणि खाली झोपी जातो. झोपी गेल्यानंतर चादर ही अस्ताव्यस्त कशीही असते तो पायांमध्ये घेतो आणि तसाच झोपी जातो. कलाला या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळीसाठी दोघांची गडबड सुरू झालेली असते. कला आणि अद्वैत यांच्या गमतीजमती.